तर जरशा गायांना सकाळी खायला टाकलंय, ते संध्याकाळचं ताक काढून ठेवलंय ते त्यांचा. नंतर पाऊस आला ना तर जमत नाही पावसात काढायला चिखलात, त्याच्यामुळे अगोदरच खायची व्यवस्था केली संध्याकाळची. एवढा ताग जरशा गायांना आणि बैलांना काढून ठेवलाय. आता गावरान जनावरं सोडायची आहेत, खिल्लारी शुभश्री वगैरे. बैलांचं गायांचं खाऊन झालंय, तर सोडले गायांना चरायला. ह्यांना आतापासूनच चरायला, म्हणून आपण घरी खायला टाकत नाहीत. घरी खायला टाकलं नाही ना तर मग जरा चांगलं खातात. घरी खाल्ल्यावर मग तिकडं पळापळ करतात. गंगाला इकडं बांधले वरच्या शेडमध्ये, इकडं हरण्या बी इकडंच आहे. तो खायला एवढं पोटभर खातच नाही तो कुट्टी, त्याच्यामुळे खराब झालाय. तर आता मोठा झाला, कुट्टी खायला पाहिजे. इकडं मोत्या हे चल गप ना. तर चार वाजलेत, आभाळ तर भरपूर आले. कामं लय मोठे राहिलेत, गवत कापायचे वगैरे. इकडं भैयाने ताक टाकलाय जनावरांना खायला गोठ्यात, इकडं थोडासा शिल्लक आहे. आज थोडं बाहेर गेलो होतो, ओम ओम आणला होता ना आपण उन्हाळ्याच्या सुट्ट्यात, तर त्या ओमच्या गावाला गेलो होतो. तर माझ्या चुलत मामांकडून थोडंसं बियाणं आणलं आपल्याला नेपियरचं. तर हे समोर आहे ना, तर हे बियाणं आहे नेपियरचं. तर ह्याची कांडी आहे ना थोडीशी लालसर आहे. हे जे ताट आहे ना ह्याचं बुड, तर हे खोड्याचं लाल आहे. हे मधून लाल नाही, मधून आपलं नॉर्मल पांढराच आहे, परंतु वरतून लाल आहे आणि पानं हिरवट लाल आहेत ह्याचे. ह्याला काटे पण राहतात. आपण नव्हता का लावला अगोदर, आपल्या घासाच्या शेतात लावला होता, तर तोच हा नेपियर आहे. पण आपल्याकडे बियाणं राहिलं नाही त्याचं, मग त्याच्यामुळे आज बियाणं आणलंय. तर ओमकडे गेलो नव्हतो, ओम शाळेत गेला होता, तर आणि त्याच्या घरी पण गेलो नव्हतो, रानात गेलो आणि चुलत मामांकडून बियाणं आणलं. तर घरी नव्हतो गेलो, त्याचं घर त्याच्या शेतापासून लांब आहे. तर हे असं लाल कलरचं बियाणं आहे. ह्याचे पानं आत्ता लाल वाटत नाहीत, पण असे उलटं बघितले तर लाल दिसतात आणि वरून हिरवे लालसर. ज्यावेळेस हे उगवलेलं असतं ना, तर उभं असल्यावर शेतात जास्त लाल दिसतं. तर हे बियाणं आणले आपल्या इथं समोरच्या शेतात लावायचे, तागाच्या शेतात. त्याच्यामुळे एवढं बियाणं बस होईल, जर कमी पडलं तर त्यांच्याकडून आणखीन जास्त आणता येईल. आपल्याला हे लाल पण लावायचं आणि हिरवं पण लावायचं. जनावरांना भरपूर चारा करायचा आहे, म्हणजे उन्हाळ्यात हिरवा चारा कमी नाही पडला पाहिजे, एवढा चारा करायचा आपल्याला हिरवा. म्हणजे आता सध्याला तर बांधाचं डाळिंबाचं गवत आहे खायला, पण उन्हाळ्यात नेपियर लागतोच खायला. तिकडं गाया खातायत. जायला यायला उशीर झाला मला, लय वेळ लागला तिकडं जायला बियाणं. आणि थोडा थोडा पाऊस येतोय, वार चांगलं सुटले. मला आता जायचं गवत कापायला. आई गेली सकाळीच अद्रक खुरपायला.
तर बऱ्याच जणांनी आपली पोस्ट बघितली ना तर सगळ्यांना वाटेल आपलाच बेंदूर आहे काय की नाही. सण कसे आहेत तिकडं, जो कर्नाटकी बेंदूर असतो ना तर तो कोल्हापूर साईडला होतो. तिकडं कोल्हापूर, सोलापूर आणि सांगली जे बॉर्डरवरती गाव आहेत ना जिल्ह्यात, तर तिथं कर्नाटकी बेंदूर साजरा होतो. जवळपास एक महिना झाला तो झालेला आहे कर्नाटकी बेंदूर. तर आता महाराष्ट्रीयन बेंदूर आहे, तर तो पश्चिम महाराष्ट्र म्हणजे सातारा साईडला साजरा करतात महाराष्ट्रीयन बेंदूर. आणि आपण पोळा साजरा करतो जो श्रावणच्या शेवटच्या अमावस्याला असतो, श्रावण संपाच्या अमावस्याला, तर त्यावेळेस तो श्रावणी पोळा असतो, तर तो आपण साजरा करतो. तो श्रावणी बैल पोळा इकडे हिंगोली परभणी साईडला, संभाजीनगर साईडला, इकडं नगरच्या भागात इकडे साजरा करतात श्रावणी बैल पोळा. आणि श्रावणच्या नंतर भाद्रपदच्या शेवटला एक बैल पोळा असतो, तर तो पुण्याच्या साईडला साजरा होतो. पुण्याकडच्या साईडला भाद्रपद बैल पोळा साजरा करतात. तर म्हणजे सण कसं, आता पाऊस अगोदर तिकडच्या साईडने येतो ना, कोल्हापूर साईडने, म्हणजे केरळकडून तिकडून पाऊस येतो ना, तर म्हणजे जसा पाऊस येईल ना तसे सण अलीकडे अलीकडे येतात. तर तसं अगोदर कर्नाटकी बेंदूर, नंतर महाराष्ट्र बेंदूर, नंतर पोळा, नंतर म्हणजे भाद्रपद पोळा, तर असे सण राहतात. तर ते म्हणजे प्रत्येकाने आपापल्या सोयीनुसार आपापल्या म मोसमनुसार म्हणजे जेव्हा काम नसेल असे सण ठेवलेले. तर बारामती साईडला पण मला वाटतं बेंदूर हा महाराष्ट्रीयन बेंदूर किंवा भाद्रपद पोळा साजरा करतात. बारामती साईडला हे साजरा करत नाहीत म्हणजे श्रावण पोळा. तर मला वाटतं आता असतो काय की तिकडं, म्हणजे महाराष्ट्र बेंदूरच असतोय बारामती साईडला. तर आपला तर पोळा नंतर श्रावणमध्ये. इकडं आपला कोबी लावलेला आहे, कोबी मिरच्या मुळे आहेत ह्याच्यात, साईडने दोडक्याचे वेल वगैरे लावलेले आहेत. आता बैलगाडी घेऊन चाललो गवत कापायला. आज मी एकटाच गवत कापणार आहे. सरजी आहे चल ना. कसं बैलांना पण चिखलातून चल वाटत नाही, गवतातून चल वाटतं. बैलगाडी घेऊन गवतात शेतात आलोय, बैलगाडी तिथं सोडली. इकडं बैलांना बांधले त्यांच्या खालच्या जागेवर. आता पावणे पाच वाजले, चारायला तर टाइम भेटणारच नाही, त्याच्यामुळे त्यांना इथंच गवत खायला टाकलंय. नाही तर सरजा काय शिंग बिंग मोडून घेईन, नुसतं मस्ती करतो, त्याच्यामुळे त्याला टाकले गवत खायला. इकडे चिमण्याला बी गवत खायला टाकले. जोपर्यंत मी गवत कापणार आहे ना तोपर्यंत सारखं त्यांना थोडं थोडं करून गवत टाकायचं. जास्त एकदम टाकलं ना फक्त शेंडे खातात. चला आता मी गवत कापून घेतो.
तर हे गवत मी कापायला चालू केलं, एवढं गवत कापलंय. तर हे गवत आहे समोर बघतो ते, तर हे मार्वेल गवत आहे. मार्वेल जिंजवा म्हटलं तरी एकच आहे, मार्वेल जिंजवा. कुठं कुठं गवती घास पण म्हणतात. तर ह्याची लागवड कशी करायची, तर ह्याचा स्टंप लावतात, म्हणजे हे बघा हे लावतात, माझ्या हातात हे ना, तर हे जसं की ह्याला इथं बघा, इथं माझ्या अंगठ्यापाशी नॉड आहे, परत इकडं इथं गेलं ना, हे बघा ह्याच्या खाली ना इथं डोळा असतो ह्याला. हे बघा इथं थोडंसं पांढरं निघले ना, तर हा डोळा, इथं डोळा असतो, परत एवढं अंतर, परत इकडं डोळा असतो. तर ह्याचं आहे ना, हे बघा असं सेपरेट करायचं. डोळा इथं माझ्या अंगठ्यापाशी डोळा आहे ना, तर ह्याला असं जमिनीत लावायचं, असं उभं करायचं, असं पार तो डोळा खाली मातीत बुडला पाहिजे मऊ रानात. हे बघा, आणि ही वरची काडी वर राहिली तरी काय अडचण नाही. तर असं लावलं ना तर मग ते बरोबर उगून येतं. तसं लावलं तरी जमतं हे असं, किंवा हे आडवं असं जमीन ऊसासारखं असं आडवं जमिनीत पुरलं ना, असं पुरलं ना तरी पण जमतं. किंवा कोणी कोणी लोक आहेत ना, ही पूर्ण काडी ना माझ्या हातातली एवढी, तर एवढी पण अशी सरळ पुरून टाकतात जमिनीत, तरी ते मग बरोबर जिथं डोळा आहे ना, इथं माझ्या अंगठ्यापाशी डोळा आहे ना, इथं उगवतं एक, परत आता माझ्या अंगठ्यापाशी डोळा आहे तर इथून एक कोंब उगवतो गवताचा. तर असं आहे. तर हे गवत एका महिन्यात काढायला येतं, म्हणजे कापणीला येतं एका महिन्यात. एकदा लावलं की एक सात आठ वर्ष पण राहू शकतं इथं, त्याला पाणी वगैरे दिलं ना सात आठ वर्ष पण राहतं. तर आपल्याकडे उन्हाळ्यात पाणी नव्हतं ना, तर उन्हाळ्यात काहीच नव्हतं याला, पण नंतर पाऊस पडल्यावर लगेच परत डबल फुटलं. तर ह्याच्या पंधरा ते बारा कापण्या होतात एका वर्षात. तर हे उंचीला किती तीन साडेतीन फूट वाढतं, जास्त चार पाच फूट पण वाढतं, पण लोळलं मग खराब होतं, म्हणजे कापता वगैरे येत नाही जास्त लोळल्यावर. मग एव एवढं वाढलंय ना, तर एवढं चांगलं वाढलंय एवढं. आणि जनावरं पण ह्याला आवडीने खातात, हिरवंगार आहे, चवीला पण चांगले आहे, जनावरं आवडीने खातात. हे बघा हे असं वाढतंय, एवढं वाढलंय, म्हणजे आता हे तीन फूट तरी असेल, तीन अडीच तीन फूट असेल. हे बघा इकडं लांबी समजते याची. तर एवढं कापून झालंय, मी कापतोय आता. आपण आहे ना अगोदर हे म्हणजे साडेतीन फुटावर सरी पाडली होती, म्हणजे काकऱ्या पाडून लावलं होतं. मग नंतर आपण ह्याच्यात मशागतच केली नाही, तर त्याच्यामुळे हे काकऱ्याने आलंच नाही, हे कुठं पण आलेलं आहे. जसं की बघा हे ना आता, तर हे असंच खाली लोळलं ना, तर इथं परत याला इथं मुळ्या फुटतात, परत हे चिटकतं, असं असं लांब जातं. त्याच्यामुळे आणि असं लांब जाऊन लोळून कापायला उशीर झाला ना, मग हे पांगलेलं आहे. त्याच्यामुळे आपल्या इथं काकऱ्याच नाहीत, आपल्या इथे कसं पण आलेलं आहे. पण जसं की लोकं काकऱ्यावर लावतात ना, मग मधून मशागत वगैरे करता येते, मोगडाव थांबता येतं काकऱ्यावर लावल्यावर.
पण आपण गेल्या वर्षी मशागत नाही ना केली, तर त्याच्यामुळे ते सगळीकडे पसरलं आहे. ह्याचं बरोबर हे येतच असं ना की इथं डोळ्याला फुटतं ना, त्याच्यामुळे असं पांगून राहतं लगेच. हे बघा इथं तुम्हाला आता दाखवतो. हे बघा हे ना कापायला उशीर झाला ना, हे बघा ह्याने खाली मुळी सोडली, माझ्या बोटावर मुळी, पलीकडे ना हे बघा ह्याने मुळी सोडली. परत आता ह्याला कापायला पंधरा वीस दिवस उशीर झाला असता ना आणखीन, तरी परत असं टेकला असतं ना, ह्या मुळ्या खाली गेले असते ना, तर मग परत इथं एक खोड झालं असतं. म्हणजे इथं दुस माझ्या बोटापाशी, माझ्या अंगठ्यापाशी त्याचं पहिलं रिअल खोड आहे. मग परत ह्याचा बुंदका इकडे हे मुळ्याखाली पोहोचले असते ना, परत इकडं दुसरं खोड झालं असतं. तर हे असं गवत पांगते, त्याच्यामुळे सगळीकडे झालंय. कुट्टीची सवय आहे ना, त्याच्यामुळे बैल लय वायाला लावतात, फक्त शेंडे शेंडेच खातात. तिकडे सरजे बी बघा कसे शेंडे शेंडे आधी खातात. हे बघा चिमण्यानी एवढं गवत आत्ताच्या आत्ता सांडलंय, एवढं इतकं वाटोळ करतोय चिमण्या. आणि परत याच्यावर नुसतं फिरतो, खात तर काहीच नाही ह्याच्यातलं. नंतर गवत तर कापलंय मी, एवढं कापलंय, अर्ध्यापेक्षा जास्त कापलंय, पण पाहिजे तेवढं झालं नाही गवत. आणि पावसानं तर लगे यायला पण चालू केलं. हे बघा इकडे गावतावर पाणी पडतंय, पाऊस पडतोय थोडं थोडा. आता वाढायला लागला पाऊस, जेवढं पाहिजे होतं तेवढं गवत तर काय झालं नाही, एकटाच होतो ना, लय वेळ लागतो कापायला. परत बैलांना गवत टाकलं इथंच, त्याच्यामुळे गवत कमी भरते. चला पाऊस आला तर एवढंच घेऊन जातो, पण सध्याला कापायला लागतो. जर एवढाच येत राहिला थोडा थोडा तर कापायचं, जास्त वाढला तर मग बैलगाडी घेऊन घरी जातो. पावसात काय होतं, आपला फोन पावसात चालत नाही, त्याच्यामुळे फोन मी कॅरी बॅगमध्ये ठेवून देतो पावसात. पाऊस थोडा आला नंतर थांबला, गवत कापलं, बैलगाडीत भरलं, बैलगाडी भरून ठेवली, झाले कालच्या इतकं. तर बैलांना थोडंसं पंधरा मिनटं इथं हिंडवतो, फक्त पंधरा मिनटं हिंडवायचे त्यांना. इथं खायला बी टाकलंय, मग घरी घेऊन जायचे. टाईम पण झाला घरी जायचा.